सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथील पोलीस कर्मचाऱ्यांनी नगरच्या अमित बोकन या सराफाला ऐंशी ग्रॅम सोनं आणि पन्नास हजार रुपयांना गंडा घालून पोलीस प्रशासनाची अब्रू जणू वेशीलाच टांगली आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद घेऊन पोलीस प्रशासनात कार्यरत असणारा कर्मचारी नागरिकांच्या रक्षणाचं वचन देतो. मात्र ए एस I जमादार हवालदार गोसावी आणि नलावडे यांनी एका आरोपीच्या मध्यस्थीनं नगर येथील अमित बोकन यांना खोट्या दरोड्याच्या गुन्ह्यात अडकवल्याची धमकी देत लाखो रुपयांना गंडा घातला. तर सराफ सुवर्णकार व्यापारी संघटनेच्या वतीनं पोलिसांनी नेलेला मुद्देमाल परत आणण्यात आलाय.
नगर शहरामध्ये अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस आले. M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांनी मदत घेतली व आमच्या राजूरकर सराफाकडे ते गेले आणि त्यांनी त्या राजूरकर सराफाला दुकानामध्ये दहशत करून त्यांना त्यांनी दोनशे ग्रॅमची मागणी केली. त्या पोलिसांनी खूपच हॅरेसमेंट केलं त्या सराफाला. M I D C police स्टेशनच्या एका खोलीमध्ये बंदिस्त करून ठेवलं आणि त्याला वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवण्याचा धमकी दिली. त्याच्याकडून ऐंशी ग्रॅम सोनं आणि पन्नास हजार रुपये घेऊन गेले आणि कुठला नील पंचनामा दाखवला की आमच्याकडून काही घेऊन गेले नाही म्हणून. मग आम्ही सराफ संघटनेने सातत्याने पाठपुरावा केला आणि ते सोनं सराफ संघटनेने च्या पाठपुराव्यामुळे ते सोनं पी आयनी त्या कॉन्स्टेबल आणि ए एस आयकडून ते घेऊन आम्हाला परत देऊन टाकलं. ह्याचं ह्या अशा घटना वेळोवेळी आणि वारंवार होत असतात. पोलीस एका एका गुन्ह्यात रिकव्हरी आमच्याकडून तीन तीन ठिकाणाहून करतात आणि तो एक धंदा चालू केला, एक टोळी तयार केलेली त्यांनी. आता हा प्रकार घडलेला आहे M I D C police स्टेशनपासून सुरू झालेला आहे. आम्ही ही तक्रार M I D C police स्टेशनला देणार आहोत.
अजूनही या पोलीस कर्मचाऱ्यांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही हे विशेष. संबंधित कर्मचाऱ्यांवर पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, अहमदनगर.